विजयते सत्यमेव जयते, विजयते सत्यमेव जयते, विजयते.
ओम नमः शिवाय, ओम नमो नारायण. हे वैकुंठच्या नारायण, हे शिवशंभू महादेवा, जो विष्णूशी भजला शिव दुरावला, अधपात केला तया मना, हरिहर एका वेलांटीचा फेरा, विष्णू सरदे शिव अन शिव सरदे विष्णू. अगदी या दोन्ही उपजनांना नतमस्तक झाल्या वाचून या स्वर्ग साम्राज्याचा राज पसरला. देवेंद्रानं केव्हाही प्रारंभ केला नाही. आणि म्हणूनच परमेश्वरा, तुझ्या पवित्र आणि पूजनी कश्यप अदिती नंदन 33 कोटी देवतांचा अधिपती देवेंद्र भक्तिभावे प्रणाम करतो, भक्तिभावे प्रणाम करतो, भक्तिभावे प्रणाम करतो. हे देव, ब्राह्मण कुळात आमचा जन्म झाला, पण ब्राह्मण असूनही संप्रदाय स्वर्ग साम्राज्य राजवैभव आम्ही उपभोगतो. याला कारण काय माहितीये का? आमच्या पितृदेवतेचा शब्द. हे बा, अरे लक्ष 84 योनी फिरून जो मानवी देह प्राप्त झाला तो नराचा नर न राहता केवळ तो नराचा नारायण बनावा. याच सदिच्छेनं प्रत्येक माणसानं भक्ती मार्गाचं आचरण करावं. मरावे परी कीर्ती रूपी उरावे. माणूस जन्माला आला यात मोठेपण नाही, तो मरताना आपलं नाव अजरामर करून मेला यात खरा मोठेपण आहे. आणि म्हणून याचसाठी माझ्या आईवडिलांचा कुसवा धन्य करण्यासाठी आमची गुरुमाऊली देवर्षी नारद मुनी होय. गुरु ईश्वर तात माय, गुरुवीण जगी थोर काय, गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. त्यात आमच्या गुरुमाऊलींचा शब्द. हे सुरेश, या विश्वाच्या ठिकाणी तुला जर का तुझं नाव अजरामर करायचं असेल, भक्ती मार्गाची कास धर. शत्रुघ्नाची सांगता आमच्या हातून घडली आणि त्याच वेळी साऱ्या देवदेवतांनी पुष्पवृष्टी आमच्यावर केली. एवढंच कशाला, ब्रह्मा विष्णू आणि महेश या देवदेवतांनी स्वर्ग साम्राज्याचं राज्य आमच्या बहाल केलं. गतीनं असून या स्वर्ग साम्राज्य राज करता देवेंद्र म्हणून आम्हाला ओळखीलं जातं. आणि म्हणून देवा, तुझा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू, पाठीशी राहू, पाठीशी राहू.
नागाच्या खोबऱ्यावरून स्वर्गलोकावरती स्वारी केली आहे. देवेंद्राला आग देणं हेच योग्य. कोण रे देवेंद्र?
एकेरी नावाने हा काही का आलेल्या अतिथीचं स्वागत करणं आमचं कर्तव्य आहे. स्वागतम सुस्वागतम मधुर स्वागत.
आहा, शाबास.
या म्हणजे आपलाही
आपल्याला या नमुचीचा नमस्कार.
या उभे का आसनस्थ
गरज नाही या तुझ्या आसनाची, मला गरज नाही.
बोलण्याचा मनार्थ असा का?
एक काय हो देवेंद्र महाराज, आमचे कित्येक पूर्वज तुमच्यापर्यंत येऊन गेले, होय ना?
हा नक्की
तसं काही तुमचं आमचं वैमनस्य आहे आत्ता या क्षणाला असं म्हणणार नाही, कारण इथं मी आलोय तो पूर्वजांचा प्रतिशोध घेण्यासाठी असाही म्हणणार नाही.
नक्कीच. हा
इथं आलोय ना स्वतःचं वर्चस्व निर्माण करायला.
म्हणजे स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी याच एका हेतून तुझं इथपर्यंत येणं झालं.
हा, निश्चित.
हे नमुची, स्वतःचं अस्तित्व प्रत्येक माणसानं निर्माण करावं, परंतु माझ्यापर्यंत तू आलाय का आणि कशासाठी?
काय ते एकच इथं बसलाय ना, हळूहळू तुम्ही जागा सोडा आणि मला बसायला द्या.
हा अरे ही जागा सहजासहजी प्राप्त होत नाही.
हा हा,
अरे भक्ती मार्गाचं आचरण आम्ही धरिलं, शतयज्ञाची सांगता आमच्या हातून घडली, म्हणून राजसूयाचं आम्हाला प्राप्त झालं.
म्हणताय तर मान्य आहे, जागा सहजा सहजी मिळणारी नव्हे आणि ती मी घेतल्याशिवाय जाणारा नव्हे.
मग हे नमुची, ज्या उद्देशानं ज्या इच्छेनं तुझं इथपर्यंत येणं झालं ती तुझी इच्छा केव्हाही पूर्ण होणार नाही.
हा तुमचा मनातील विचार झाला, पण जो आम्ही मनाच्या ठिकाणी निश्चय ठाम धरिला आणि या स्वर्गलोकी येणं केलंय, माघार घेणारा मी नव्हे.
मग हे नमुची, प्रत्येक माणसाला संधी मिळावी, ती सुसंधी तुला येतोय, जगायचं असेल जाऊ शकतोस.
हा, तुझ्या संधीची गरज मला नाही. संधी जर तुला हवी असेल हळूहळू चालतो.
अरे 33 कोटी देवतांचा अधिपती आहे, कुणी यावं, संधी द्यावी आणि ती मी स्वीकारावी अशातला भाग नव्हे.
हा, मला तर वाटतंय मरणाचे डोहाळे आपल्याला लागले आणि ते मरणाचे डोहाळे पुरवण्यासाठी हा नमुची सुसज्ज आहे.
अरे स्वतःच्या पराक्रमावर हा तुझा अति आत्मविश्वास आहे, हो ते आत्मविश्वास तुझ्या आत्मनाशास कारणीभूत ठरेल एवढं लक्षात ठेव.
मेलो तरी तर हाती धरलेली कामगिरी पूर्ण पाडल्याशिवाय पाताळ भुवनात प्रवेश नाही.
मग हे नमुची संधी जर का सोडा करता येत नसेल प्रतिस्पर्धी म्हणून उभा असशील, शस्त्रम प्रतिशस्त्र, जैसा तुमासी तैसा मी तुझासी.
हा. मग स्वीकारतोय तुमचं आवाहन नमुची.
मग हे तुमची अधमृती काढून पण अधमृती करून घ्या, करून घ्या, अधमृती करून घ्या, अधमृती करून घ्या, अधमृती करून घ्या. तुम्ही हे विजयशी, तुम्ही हे विजयशी घाबरत नाही तुला.
ए!
अधमृती करून घ्या, अधमृती करून घ्या, अधमृती करून घ्या, अधमृती करून घ्या.
अरे जा.
समविदेह मानसी सुमने, समविदेह, समविदेह, समविदेह मानसी सुमने.
शाबास.
समय हे विजयसी, समय हे विजयसी जन्म तुझा. अधमृती करून घ्या, अधमृती करून घ्या, अधमृती करून घ्या. अधम
ए तुडविन तुझा स्वाभिमान, तुडविन तुझा स्वाभिमान, तुडविन तुझा स्वाभिमान. लोक समय्या, लोक समय्या, लोक समय्या, लोक समय्या जागृती. नरदत्त अभिमान, नरदत्त अभिमान, तुडविन तुझा स्वाभिमान. या कृतीला आळा घालीन.
केव्हाही शक्य होणार नाही.
या कृतीला, या कृतीला, या कृतीला आळा. क्षणाचा तुझला मानिन. क्षणाचा, क्षणाचा, क्षणाचा तुझला मानिन. तुडविन तुझा स्वाभिमान, तुडविन तुझा स्वाभिमान, तुडविन तुझा स्वाभिमान.
आहा पापाचे संचिते रूप देहासी दंडना. आहा पापाचे संचिते रूप देहासी दंडना. तुझ नारायणा बोल काही, बोल काही, बोल काही. तुझ नारायणा बोल काही, बोल काही, बोल काही. आहा पापाचे ते रूप देहासी भेटला. आहा, सुखत्वा दुःख भोगया देहाचा, सुखत्वा दुःख भोगया देहाचा, नाशया जनाचा न करावा, नाशया जनाचा न करावा, बाबा ते संचिते.
हे देवेंद्र,
सांगून थांबिलं.
हे ध्यानात ठेव, हा नमुची माघार घेतोय, पण काय घडविणार?
आहा, आहा.
सांप्रत युद्धातून माघार तर येतील, पण त्या विश्वाचं स्थैर्य राखणं अर्थात माझं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच मी ठाम.